जे काही लाभ झालेला आहे ते तुमच्या चेहऱ्यावरून दिसून येतोय. शुक्रवारी रेडेकर सरांचा फोन, खऱ्या अर्थाने पाटील सरांनी मला फोन केला होता, जे एन के वराडकर कॉलेजला प्राध्यापक आहेत, आणि त्यांच्या थ्रू त्यांचं अशी माहिती मिळायला आली आणि माहिती मिळाल्यानंतर मी त्यांना कनेक्ट झालो आणि त्यांनी म्हटले की जे काही मुलं येतील, जेवढे येतील तेवढे तुम्ही जरा विद्यार्थ्यांशी संपर्क साधून, रविवारचं मला वेळ थोडाफार सकाळच्या सत्रामध्ये आहे, त्यामुळे जर लेक्चर माझं जर झालं तर बरं होईल. मीही म्हटलं की मनाशी की एक सुवर्ण संधी आपल्या मुलांसाठी आहे, शाळेसाठी आहे आणि त्याचा लाभ आपण घ्यावा या उद्देशाने त्यांचे जे काही लेक्चर होतं ते मी संस्थेनं कल्पना देऊन ते ठेवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आजचं ते लेक्चर ऐकल्यानंतर मलाही समाधान वाटलं की आपण त्यांना होकार दिला आणि होकार दिल्यानंतर जे काही अनुभवायला मिळालं ते खऱ्या अर्थाने तुम्हाला जी वेगवेगळ्या परीक्षांची माहिती आहे किंवा कोणत्या ट्रॅकनी तुम्ही जाऊ शकता आणि तळागाळापासून आपण वरच्या पदापर्यंत कसं पोचू शकतो याचं ज्वलंत उदाहरण त्यांनी आपल्या पत्नीपासून जे सांगितलेलं आहे, खरंच त्यांचं हे योगदान किंवा हे कार्य चाललेलं आहे त्याला सॅल्यूट करण्यासारखंच आहे. कारण असे फार निस्वार्थी वृत्तीने जगणारे असे लोक फार कमी आपल्याला पाहायला मिळतील. मला जर शंका होती की रविवार आहे म्हटल्यावर विद्यार्थी किती येतील, काय येतील, परंतु तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा या जो चर्चासत्र किंवा या लेक्चरला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचंही अभिनंदन मी खऱ्या अर्थाने म्हणतो. या लेक्चरचं यशस्वीपण खऱ्या अर्थाने हेच होईल की एक दोन विद्यार्थी जरी, आता दोन विद्यार्थ्यांनी तर इथे सांगितलं आहे की आंधळून आलेली विद्यार्थिनी किंवा आमची दहावीतील विद्यार्थिनी अंजली हिने सांगितले की कलेक्टर होण्याची आमची अपे माझी अपेक्षा आहे. हे जरी यशस्वी झालं तरीसुद्धा आजचा हा जो मार्गदर्शनाचा कार्यक्रम यशस्वी झाला असं मी तरी म्हणेन. ते या ठिकाणी आले आणि बहुमोल असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. तसेच आमच्या हर्णे विद्यामंदिर हर्णे या संस्थेचे अध्यक्ष श्री बंगाल शेठ या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांना गुलाबपुष्प देऊन धन्यवाद देतो. मी चापेकर सरांना विनंती करतो की त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचं धन्यवाद व्यक्त करावे. त्यानंतर वराडकर कॉलेजचे प्राध्यापक नळणकर सर अगदी वेळात वेळ काढून सकाळीच आमची भेट त्यांची झाली. मी पाटील सरांना बोललो तुम्ही नाश्ता करायला इकडे येत आहे का, तर ते बोलले नाही, इथे तयारी झालेली आहे सगळी काही, आणि त्यामुळे त्यांच्याकडेच मी न्यायला त्यांना गेलो होतो. त्यावेळेला त्यांची भेट झाली, तेही बोलले की मीही येतोय आणि तेही आपल्या मुलासाठी आणि इथे थोडंफार मार्गदर्शन त्यांनीही चांगल्या प्रकारे केलं, त्याबद्दल मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनाही गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी त्यांचेही आभार व्यक्त करावे.